विधानसभा निवडणुकीचं बिगुल जे आहे ते अवघ्या काही दिवसांमध्येच वाजेल, परंतु तत्पूर्वीच मात्र देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं नेमका कोणता पक्ष रिंगणामध्ये उतरणार आहे याची चर्चा मात्र sindhudurg जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे. आम्ही आहोत आता देवगडमध्ये आणि देवगडचे राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी आपल्या सोबतीने आहेत. कुलकर्णी साहेब, खरं तर मी सर्वप्रथम स्वागत करतो. एकूणच आमच्या पत्रकारांपर्यंत बातमी अशी मिळाली की या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसने एकूणच जिल्ह्यामध्ये चाचपणी केली आणि या चाचपणीमध्ये देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेस ताकदीनं लढून निवडून येऊ शकेल अशा पद्धतीचा विश्वास वरिष्ठांनी देखील व्यक्त केला आणि आपण देखील तशा पद्धतीचा अहवाल हा वरिष्ठांकडे दिलेला आहे. नेमका या चाचपणीमध्ये काय समोर आलंय?
परवाच आमची मीटिंग झाली जिल्ह्याची. त्या जिल्ह्यामध्ये आम्ही देवगड तालुक्याच्या वतीने म्हणजे kankavli, देवगड आणि वैभववाडी असं आम्ही काँग्रेसच्या वतीने आम्ही हात या चिन्हावरती निवडणूक लढवावी अशी आम्ही आग्रही मागणी केली आहे.
नेमकी ही मागणी म्हणजे हात या चिन्हावरतीच का लढवली जावी, मशाल का नको किंवा घड्याळ का नको, काय त्याबाबत काय सांगू शकता?
नाही नाही मशाल किंवा घड्याळ का नको हे वेगळी बाब आहे. पण आमचा पक्ष म्हणून आज जर बघायला गेलात तर अगदी सुरुवातीच्या काळापासून हात आणि कमळ ह्या दोन्हीच चिन्हावरती ही इथे एक निवडणूक म्हणजे लोकांना घराघरात पोचलेली आहे. त्यामुळे ही जी मागणी आम्ही रा केली आहे ती हात या चिन्हावरच ते कमळाला टप देऊ शकते. आता स्टँडिंग उमेदवार यांचा आमदार जे नितेशजी आहेत त्यांना ही तशी सहज सहजासहजी ती सोपी नाही निवडणूक, जर हात या चिन्हावर जर लढवली तर.
बरोबर. आता अगदी कोकणशाहीच्या माध्यमातून देखील आपण वरिष्ठांकडे नेमकं काय विनंती कराल की एकूणच या मतदारसंघामध्ये हात हे चिन्ह मिळावं आणि त्यांचाच उमेदवार म्हणजे काँग्रेसचाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असावा अशा पद्धतीचं काही विनंती आपण करणार आहोत का?
नाही, विनंती तर केलेलीच आहे, मागणी तर केलेलीच आहे, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. पण प्रत्येक पक्षाला हे असतं, त्याप्रमाणे देवगडची जी आजपर्यंत गेली आहे ते आप्पा ओकट्यांपासून कमळावरती, नंतर हातावरती आमचे दादा राणे त्यावेळी आले होते निवडून, नंतर खासदार आमचे होते नितेशजी राणे, पण हात या चिन्हावरही सुरुवात केली त्यांनी इथे काँग्रेसमध्ये असताना. त्यामुळे हात चिन्ह हे घरोघर घराघरात पोचलेलं चिन्ह आहे. त्यामुळे आम्ही वरिष्ठांकडे ही मागणी केलेली आहे आणि आमची ही दिलेली आहे तशी यादी आम्ही दिलेली आहे.
साहेब, खरं तर एकूणच या मतदारसंघातनं कणकवलीतनं कणकवलीत असलेले नागेश मोर्ये माजी आमदार आहेत सावंत, त्याचप्रमाणे देवगडमधील युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत किरण टेंबुलकर, या तिघांची नावं प्रामुख्यानं चर्चेमध्ये आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे, नेमकं कुणाच्या गळ्यात ही तिकिटाची माळ पडावी?
कसं आहे, काँग्रेस पक्षामध्ये लोकशाही चालते, त्यामुळे सगळी सिस्टीम जी आहे ती वरिष्ठांकडे आम- ना प्रत्येकाला आतमध्ये एक आहे उमेद उमेदवार होण्याचा हे असतं. त्यामुळे तिकडे प्रत्येकाने मागणी केली आहे, जो कोण प्रदेशावरून आम्हाला जो योग्य व्यक्ती देईल, उमेदवार देईल, त्याचा आम्ही संपूर्ण प्रचार करणार आणि ती निवडून आणण्या आटोकाट प्रयत्न आम्ही करणार आहोत.
खरं तर आमदार नितेश राणेंच्या विरोधामध्ये या ठिकाणी काँग्रेसचा हातच चालू शकतो अशा पद्धतीची भूमिका आपण देखील मांडताय. काँग्रेस नेमकं कुठले मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकेल आणि एकूणच ही निवडणूक आहे ती कॅप्चर करू शकेल, तुम्हाला काय वाटतं?
दहा वर्षात जी आता अधोगती झालेली आहे या महाराष्ट्रामध्ये आता चालत आहे, फोडाफोडीचं राजकारण जास्त वेळ चालत नाही, ही अगदी काळ्या दगडावरची रेज आहे. त्यामुळे हे लोकांना अजून पटलेलं नाही की ही फोडाफोडी करणं, गद्दारीगिरी करणं, त्याच्यामुळे हा संपूर्ण आता महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची आता निवडणूक झाली खासदारकीची, त्याच्यामध्ये चौदा खासदार आपले आले आहेत, म्हणजे ही लाट कुठून आहे ती दिसते, कुठ कोणाच्या बाजूने आहेत, एकही पैशाचा दुरुपयोग न करता ही ही लाट आहे आणि हीच विधानसभेला त्याचा ही हेच चालेल असं मा महाराष्ट्र विधानसभेला हेच चालणार.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल, त्यामुळे या ठिकाणचा आमदार देखील काँग्रेसच्या तिकिटावरतीच लढवला जावा असा आपला दावा आहे का?
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
खरं तर आपण जाणून घेतो राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना नेमकं वाटतंय काय, कारण की देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण sindhudurg जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे आणि आताच्या घडीला मात्र हात या चिन्हावरतीच महाविकास आघाडीकडनं काँग्रेस या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहे आणि अशा पद्धतीचा थेट दावा देखील राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडनं केला जातोय. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Devgad.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.